ती शेंगा पडल्या ना मग बघ.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहा पाणी झालं असन. तर काल झालेल्या एकादशी, आज आहे बारस. तर आता आंघोळ चहा पाणी झालं, मग ही आंघोळ झाली, चहा पाणी करायचं अजून. आंघोळ झाली, देवपूजा झाली. आणि आईचं आणि भाऊचं काय चाललंय? भाऊ काय मग चाललंय तुमचं? चहा पाणी झालं का नाही सांगा.
चहा पाणी झाला, नाश्ता झाला, गरा खाल्ला, टोस्ट खाल्लं,
घरा केलता त्यांना आंघोळीच्या आधीच करून दिलता.
कलंगडे खाल्लं, केळं खाल्ली,
कलंगडं सकाळ सकाळ खाल्लं काय?
कुठलं खाल्लं ना.
सकाळच्याला रातचं आहे ती खाल्लेलं, ती रात्री कलंगडे एकादश होती मला, पण ती कलंगडं ठेवलेलं आहे तिथं रात्री चिरलेलं. पण रात्री मी काही कलंगडं खाल्लंच नव्हतं, कारण शाबू मी काल सकाळी जे खाल्ला का थोडा, ते पोटच बिघडलं परत परत. मग ती शाबू नाही खाऊ वाटत, आवडत. राम राम म्हणला ना आज.
राम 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 साहेबा, झाला का चहा पाणी नाश्ता?
आई काय करते तिकडं? आई काय हुडकते का तो? आई
यायला मस्त.
आई काय करते?
शेंगदाणा ते काल होता.
शेंगदाणा ते दिवशी फोडलेलं ही शेंगा, आणि ही एकात आणलेलं ते शेंगदाणा भरणीतलं, आणि ही ते दिवशी फोडलेलं एवढं निघलं होतं. तर तो केला का नाश्ता?
केला गरा खाल्ला करून गरा.
बघू घे, कुठं कुठं होती
काय
मिरच्या?
थांबा की काय ते काय टाकले आहेत.
मिरच्या वय
कुठं घेत बसून बसून थोडंसं बेसन
काय करायचं
हा हो.
कर म्हणलं,
आज? कशाला बेसन एखादच काल झाली पीठ.
मग काय होतं ते?
आज शनिवार आहे की, शनिवारचं बेसन कसं करायचं?
त्यांच्यातच
मग डाळ कर उशी.
हा डाळ करू मटकीची नाही तर मुगाची डाळ, हिरव्या मिरचीची करू.
करते हिरव्या मिरचीची
आज शनिवारचं बेसन नाही करायचं. तो का आमचा उकाळ असं भाऊ मदत करतात थोडं. मिरच्यांना शेंगदाणा देतात कांडून. शेंगदाणा काढलेला इथं, पण मिरच्या दोन चार तुकडे हे केलेलं, दोन चार मिरच्या आहेत ती. आता आज बेसन करते ती का? शनिवारचं बेसन चालत नाही, शनिवारचं करायचं नसतं. तर मग म्हणलं मटकीची किंवा मुगाची डाळ करू मग.
उलट करायचं
आता आज काल एखादं झाल्यामुळे आज बा या वारस सोडायला आता कोण कोण हे करतं बरं का, पोळ्या हे करतं, पण काय पुरणाच्या पोळ्या बी नाही खा वाटत.
काय करते नको बाया,
त्यापेक्षा गोड काय शिरा खाल्लेला आहे त्यांनी. मी काय नाश्ता कधी करत नाही, मला काय सकाळी नाश्ता करायची सवयच नाही, मी कधीच नाही.
नको बाबा.
बारा एकच्या दरम्यान जेवलं का त्याच्यावर परत संध्याकाळीच.
हे शेंगदाणा भाजावं लागते ना,
हां वाजायचे ते हे आहे ते वाजलेलं पुन्हा उगा हाय अजून
ते भाजलेलं आहे तर कुठं आहे का अजून थोडं? तेवढं उडल्यावर काढायला नाही तर काय होतं, कुठं खराब होतं मग.
नको आताच नको.
मुगाची करायची का मटकीची डाळ करायची भाऊ?
करा कसली
मुगाचीच करावी. मट मुगा मटकीचीच आहे की लय मोठी डाळ आहे मटकीची.
चपात्या कर
मुगाची उडत आली बघ.
चार पाच केळं आहेत नाचून जाते म्हणलं खाऊ कालवून
चपाती हां केळ आहे ती वरनं काळे पडलेली घरी पिकवलेली आहे ती त्यांनी काल त्यांनी दिली ती फणी एक एकादशीला. निबार आहे ती का का कशी बिलबिल आहे ती?
नाही बरे.
ती वरनं ती घरी पिकवलेली काळे पडते ती जरा आदळ आपड झाली का. म म मटकीची डाळ करू कांदा घालून थोडी
हा
हां
आणि दोन चार चपात्या करू, मग काय नाही एवढं टेन्शन.
हा काय नाही.
मला ती एक बात झाली बाबा.
ते चार पाच करावंच लागते त्या चपात्या
तू खातील का?
करायच्या की. आता मला तर खाऊ खावं लागेल की एखादी करीन की चार पाच चपात्या करू.
तीच की मग मग तीच म्हणते नाही तर मग काय नाही. मग मी दोन
हे बघा हे काय घेतलंय काय, हे मीठ नाही चांगलं,
क मीठ घेतलंय कणिक टिंबाय. अरे कोथमीरच आहे चांगलं. कोथमीर कोथमीर मिसळली रे.
त्याच्यात हे पडलं या, त्यात हळद आणि चटणी मिसळलेली आहे. दुसरं मीठ घ्यावं लागेल, मसाला नाही भरणीतलं मीठ घ्यायचं. त्याच्यात ते काय होतंय ते ह्याच्यात मसाला डब्यात मीठ ठेवलं का ते चमच्याने आपण एकाच घेतो का नाही, ओके ह्यात ओके मिठात सगळं हे कोथिंबीरीने मिसळलेलं आहे, हे चपात्यातच जाईल सगळी.
वाटतं ते बघ ते झालं.
तर डब्यातलं मीठ घ्यायचं भरणीतलं, हे फक्त कालवणालाच वापरायचं. तर भाऊ बोला तुम्ही काहीतरी आपल्या फॅमिलीला म्हणा चहा पाणी प्यायला तुमचा झाला का?
हा मॅडम म्हणू काय
मॅडम म्हणा सर म्हणा काही बी म्हणा,
मॅडम झालं का चहा पाणी?
काय करताय तुम्ही ते?
मी मिरच्या कांतोय कालवणाला. त्या मिक्सरमध्ये दोन चार मिरच्या काय जमत नाही, मग गलासात गलासात कांतो बेंड्याने.
हम्म तिथं उकाळ आहे बरं का त्या डब्याखाली दोघा तिथं, पण ते उकाळ काय वापरतच नाही आता, ते गंजलंय आतनं सगळं. त्याच्यामुळं मग ह्यांच्यातनं मिक्सरवर कांडून आणायचं शेंगदाणा एकदमच. मग बघा इथं भरणीत शेंगदाणा काढलेलं असते इथं शेंगदाण्याचं कुठ,
काय तर
आणि ते मिरच्या ते त्यामुळं मिरच्या काढते ते. तर मग आता दोन चार चपात्या मटकीची डाळ कांदा करू आणि आपले ही
आपण तेवढं दिसतोय ते साहेब कुठून साहेब कुठे तर
ती आपल्याला बघते, ती ते आपल्याला नाही ते दिसत, आपण दिसतो त्यांना
हो हो बया. तरी तरी मला मग कसा बोलतोय कुठे दिसत नाही तर काय माहिती ते.
नाही, ते आपण बोललेलं ते सगळं बघते ती.
बघ बया <laughs> काय बया.
हम्म तर भाऊ म्हणतात ते दोन दिवस झालं मला अंडी खाऊ वाटते ती, पण मी म्हणलं आता एवढी एकादस होऊ द्या, एवढी पौर्णिमा होऊ द्या, पौर्णिमा झाल्यावर खायला येईल मग तुम्हाला देईन करून.
एकादस झाल्यावर. एकादस झाली काल, पण आता पौर्णिमा तर तर कसं खायचं चैत्र महिना पण त्यांची त्यांना काय आता
जत्रा आता आजच जत्रा झाली की महादेवची कालच.
पण त्यांना कसं आहे ते आता खायची सवय, कुठं दोन चार घास खाते तर पण असू दे म्हणलं देईल करून म्हणलं.
कोणी
आता त्या दिवशी शेव चुरमुर आणलेलं बघा त्या पिशवीत अजून तसंच आहे ते शेवण चुरमुरं. पुन्हा काय होतं लय दिवस मग उन्हाळ्याचं कुमाट होते शेव चुरमुरं. लसूण टाकलाय का त्याच्यात?
टाकला.
टाकलाय.
देत्या सारखा सकाळ थोडं मदत करून गलासात काढते तर बसून बसून मिरच्या ही बघू इकडे बाटली ती.
हो हो प्यायला राहते कब्बर प्यायला.
ही रात्री उसाचा रस आणला होता तर का अर्धीच बाटली पेले दोघ जण. आता झाला गरम, तर आता ह्याला काय करू आपण बापाच्यात नेऊन फ्रीजमध्ये ठेवू.
होय.
दुपारच्याला मग जाऊन आणून, मी जर नसलो तर मग दुपारच्याला आणून पी,
का ना येत नाही मग का आता?
नाहीतर ह्यांच्यात ठेवतो भाभीच्यात. आता ही रस काय झाला आहे रात्री आणलेला आहे, खराब होईल बघा. आता ही <clears throat> पाण्यात बाटली ठेवली होती, पण आता ह्याला काय करू आपण, आपण हे करू ह्याला फ्रीजमध्ये ठेवू.
नाही तर दादा दादापाशी ठेवू, दादाच्या तिथं बाहेर फिरायचं.
दादाच्यात कुठं फ्रीज आहे?
हाय.
कोणत्या दादाच्यात?
हे आपलं नवगिरीचं आहे.
होय.
होय हाय तिथं बी. मग ते पोरी आणून तरी देते.
आ किती मी घास घास खातो पण सगळ्यावरच खाऊ वाटतंय आणि किती चारच घास खातो.
मग आता ही रस आणलेला आहे रात्री एकादस होती म्हणून. रात्री तरी देव सात सात वाजल्या होत्या मला, सात साडेसात. मग हे त्यांना म्हणलं खावा, मग प्या म्हणलं होतं, ती कोणा एवढंच पेली ती आणि अर्धी बाटली तशीच आहे बघा अजून.
कुठं छाय छायाला घेतलं उलट म्हणलं पी.
चांगला आहे उसाचा रस. आता फ्रीजमध्ये ठेवतो त्यांच्यात नेऊन, दादाच्यात फ्रीज आहे म्हणल्यावर मग दादाच्यात नेऊन ठेवतो.
हाय त्यांच्यात.
पुरे आणून देते मी नसलो दुपारच्याला तर मग दुपारच्याला प्या मग.
हो पोरी देतील आणून.
हे
रात्री तरी इतकं पोट दुखत होतं काय याय
शाबून दुखत होतं काही मग
कशाने हिच्याकडून चोळ आईनं चोळल्यामध्ये जरा
मुटका मुटका खाली पडतो काय का पाय लांब नाही पाय लांब करायचं.
तुम्ही जेवल्यावर काय करत जावा, थोडं असं जरा बसत जावा. तुम्ही जेवलं की लगेच झोपताय, त्याच्यामुळे पोटाचाही होतं या, ते जेवलेलं अन्नच पचत नाही.
पाय लांब पाय लांब येत नाही.
त्याच्यामुळं तुम्ही काय करा, जेवलं की लगेचच झोपताय, जेवलं की लगेच झोपत जाऊ नका. आणि दवाखान्यात नेलं त्या दिवशी नुसत्या गोळ्या दिल्या तर काय उपयोग तर आहे का त्याचा गोळ्याचा? सोडा लिंबू प्यायचं हे करायचं, मग अं, सारखं म्हणते ते पोट दुखतं पोट दुखतं. मग आता काय करू मी तरी, आता दवाखान्यात नेलं जेवलं की थोडं बसायला पाहिजे का नाही तुम्हीच सांगा फॅमिली.
बर.
जेवलं की जेवण झालं की लगेच झोपते तर लगेच दोन मिनिट खुर्ची आहे, मी खुर्ची आणली एक, खुर्चीवर असं बसत जावं म्हणलं, पाय सोडून चाला येत नाही तर ते तर त्या खुर्चीवर बी बसत नाही, मग कसं ते रक्तवाहिन्याखाली चालू राहते ते ना. मग असं ते पोट दुखायचं म्हणलं की मग हे करायचं म्हणलं की मग काय एक तर चपाती खाय खायची भाकर खा खायला नको म्हणते तर मग चपाती खायची हे करायची म्हणलं की मग ती पोट दुखते तर मग चपातीने जड अन्न असल्यामुळं.
मग जेवलं की थोडा आराम नाही लगेच नाही करायचं. एक आपल्याला चाला येत नाही ना तर आपण एक दहा मिनिटं असं बसलं पाहिजे किंवा पाय लांबवलं पाहिजे. सारखं मांडी घालून आणि झोपलं की सारखं असं मुटकळा घालून पडत येतं.
अहो बसलं म्हणजे उमा चालवली होती तर बसूनच वाटत नाही.
मग जेवल्यावर थोड्या वेळ बसायचं असतं,
बसतो की तसं तंबाखू पिमाखू खातो.
तसं थोडं बसावं लागतं. जेवलं की झोपून नाही चालत लगेच. आता आई कशी थोडी काठीवर चालती, पण भावानं आता निवळत चालत नाही, तर ते कुबडं आणले त्या कुबड्यावर बी चालत नाही. तर थोडं
मला
अहो उठलं
चालायला असं म्हणजे कसं जेवल्यावर थोडं हे होतं ना.
काय करावं
उठायच येत नाही, डुंगानाच उचलत नाही.
मग आता काय होतंय, मी तर काय करू आता, मग कसं असं त्यांचं दुःख ऐकून घेतलं की मी तर माझं कोणाला सांगणार. आता मला सुद्धा पोटाचा आजार आहे, मला पोट दुखतंय, चरबीची गाठ आहे, डॉक्टरना ऑपरेशन करायला सांगितलंय, वीस हजार रुपये खर्च सांगितलंय ऑपरेशनाला.
काय करावं बाई, करावं रे,
आणि आताड्याला सूज आहे, माझ्या किडनीला बी सूज आहे. मी कोणाला सांगत नाही, आता माझं कोणाला सांगू मी आणि काय करू.
काय करावं रे, तुझ्या तुपल्या जीवाचं बघ बा.
मग त्याच्यामुळं आता मग मला काय गो गोळ्याचं खातोय मी एकटा आहे, गोळ्याचा कोर्स केलाय पंधरा दिवसात, तरी पण मला काही कमी आलं नाही अजून पोट दुखायचं.
काय करावं ग बाई.
तुझं चपलं बघ दवाखान्यात जा.
म्हणून मी काय होतंय, मला जेवलं का जुलाबला जावंच लागतं आणि जेवलं की अर्धा तास माझं पोट दुखतंच, म्हणून मी खाताना सुद्धा नेहमी भूक राखून खातो, असं होतंय.
मला खायचा सोड्याने एक फरक पडतो, पण ते पाण्यात पितोय मी.
लिंबू असलं तर लिंबूच प्यायचं. आता लिंबू बी हाय ते किती दिवशी मी आणलेली होती की दोन तीन लिंबू वाळली
नाही नाही ते काय त्यात टोपल्यात नाही त्यात.
नाही. जेवलं की थोडं बसत जायचं आणि काय बी चटार वटार खायचं नाही. शिळण पाळण मी तरी खाऊन देत नाही शिळं पाक.
मी काय केलंच नाही, करीतच नाही.
मी शिळं असलं की लगे राहतच नाही म्हणा, माझी मी खातो पण त्यांना खाऊन देत नाही, असं करतो.
ते शाबू खातील म्हणलं विसरात
शाबू मी काल किती एवढाच घास बरंच खाल्लाय. मला शाबू पोहे आणि पुरणाची पोळी तर डॉक्टर मी त्या दिवशी पाडव्या दिवशी एवढा स्वयंपाक केला, पुरणपोळी खाल्ली, पण मी घास तर पोळीचा खाल्ला का? भात आणि आमटी खाल्ली पण पोळी खाल्ली नाही मी.
नाही खाल्लं.
मला ना ती पोळी पोहे आणि शाबू खाऊ नको म्हणून सांगितले डॉक्टरनं, कारण हे जास्त जड अन्न नाही, त्याच्यामुळे मी खात नाही. मस्त पुरणाची पोळी मला गोड पुरणाची पोळी लय आवडते बरं का, पण खात नाही मी. आता काय करायचं, आपल्याला त्रास होतोय म्हणल्यावर त्या गोष्टीपासून लांब राहिलेलं बरं. मग आता बरं वाटतंय का नाही पोट?
हा
आता बरं आलं, कमी आलं का नाही?
बरं आली त्याकडं चोळ आई आली ना चोळ
चोळलं की सारखं चोळलं तर चांगलं आहे काय तेव्हा.
हिला चोळ जम कांडोळाच करते काय.
मग आता तिनं तिच्या तर हाताने चोळा येतं का? वाकडी झाली ती बोट तरी
अरे बाबा
हा तसं कोण आणि तर चोळलं तरी तो
चोळून होत असतं वय तेव्हा, सारखंच कुठवर चोळायचं, सारखं पोट सारखं चोळून असतं वय तेव्हा.
तिकडं अरे अवसानं जमत नाही चोळायला.
नाही ना, नळ जरा हे झालं की चोळायलाच नाही.
मग ती बसून सारखं नळ ताटत्यात नाही तर काय होतं झोपून तर. तुम्ही झोपत जाऊ नका सारखं, जेवलं की झोपल्यामुळे नळ ताटत्यात.
जेवण असं पा लांब गेलो म्हणजे झालाय थोडा आता.
सोडा आहे की सोडा आहे का संपला?
आता तिथे सोडा
हो
उलसा राहिला.
आण म्हण.
का अजून एवढा सोडा आहे आणि आई म्हणते सोडा झालाय.
झालाय उलसा राहिला रे.
अब्बा, तेवढ्याला पुढे येईल पाच रुपयाला.
अजून एवढा सोडा आहे. पाच रुपयाला नाही, दहा रुपयाला आहे.
दहा रुपयाचा सोडा आण म्हणलं, दहा रुपयाचं निर्मा आण म्हणलं, दोन किलो गरम.
होय.
चालतंय मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये,
का कांदे चटणी करू का?
तोपर्यंत
डाळ टाकून
आहे काय दिले तुला काय सांग.
धन्यवाद. आता डाळ आणि कांदा हिरव्या मिरच्याचा करायचा आणि कांद्याची चटणी म्हणते. असं आहे बघा, खा ह्यांच्या खायच्या बी तरा एक नाही त्या, यांनी एक सांगायचं त्यांनी एक सांगायचं, करणाऱ्याला एवढी पंचायत असती की कुठलं काय कळत नाही.
मग टाकू का मग? मग मटकी डाळीची कधी मुगाची
चालतंय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
मटकी डाळ भाजावी लागेल.